नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, दयानंद शिवजातक. गावकुसाबाहेरच्या समाजाचं नग्न प्रतिबिंब दाखवणारा विद्रोही साहित्यिक, दलित शोषित, पीडित व उपेक्षित घटकांच्या न्याय व हक्कासाठी लढणारा, विद्रोह आक्रोश करणारा बंडखोर योद्धा, दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री नामदेवरावजी ढसाळ यांच्या जीवनचरित्रावरील महेश बनसोडे दिग्दर्शित चल हल्ला बोल या चित्रपटास परवानगी नाकारून कोण है नामदेव ढसाळ, आम्ही ओळखत नाही अशा पद्धतीचे अवमानकारक नोटीस देणाऱ्या सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, अशी मागणी भारतीय दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष दयानंद शिवजातक यांनी तहसीलदार श्यामला खोत पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हिंदी, इंग्रजी व मराठी चित्रपटातील हिंसेला व अश्लीलतेला प्राधान्य देऊन त्यांना परवानगी देणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला जागतिक दर्जाचे साहित्य निर्माण करणाऱ्या पद्मश्री नामदेवरावजी ढसाळ यांच्या कविता अश्लील व शिवराळ असल्याची कारणे देऊन चित्रपटास परवानगी नाकारणे म्हणजे हा मूर्खपणाचा कळस आहे. शोषित, पीडित व उपेक्षितांचा हुंकार असणाऱ्या महानायकाचे साहित्य जगातील 7 भाषेमध्ये प्रकाशित झालं असून त्यांच्या साहित्याची, विद्रोही कवितांची व त्यांच्या सामाजिक परिवर्तनाच्या लढाईची दखल घेऊन केंद्र शासनाने त्यांना पद्मश्री या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं. अशा या थोर साहित्यिकाच्या जीवनचरित्रावर आधारित असणाऱ्या चित्रपटास अवमानकारक नोटीस देऊन परवानगी नाकारणे म्हणजे शोषित, पीडित व उपेक्षितांचा आवाज दडपणे होय. शासनाने सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या गाढव चुकीची संवेदनशीलरित्या दखल घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून चल हल्ला बोल या चित्रपटास तात्काळ परवानगी द्यावी, अशा मागणीचं निवेदन दयानंद शिवजातक, दिलीप मोरे, विनोद आढाव, अमोल बडेकर, रोहित महिंद, शुभम साखरे, योगेश पवार, धनाजी तुपारे, शशिकांत कांबळे, सुरेश कांबळे यांनी केले.
की कोण नामदेव ढसाळ यांना आम्ही ओळखत नाही, याचा पहिल्यांदा आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि त्या सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यावरती या शासनानं कारवाई करावी आणि हा पिक्चर रिलीज करावा चल हल्ला बोल, अशी तुमच्यामार्फत आम्ही विनंती करतो. आमचं निवेदन स्वीकारावं व आमच्या भावना या शासनापर्यंत पोहोचाव्या अशी एक विनंती तुम्हाला करतो.